राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून निवडणूक आयोगानं अखेर मोठी घोषणा केली आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपंचायती आणि बेचाळीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. करोना आणि आरक्षणाच्या वादामुळे या निवडणुका रखडल्या होत्या. मात्र सर्वोच्च न्यायालयानं त्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी घेण्याचे आदेश दिल्यानंतर आता आयोग सज्ज झाला आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी माध्यमांशी बोलताना निवडणुकीसंदर्भात अनेक महत्त्वाच्या बाबी जाहीर केल्या. त्यांनी सांगितले की राज्यातील सर्व नगरपंचायती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी मतदार यादी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतची ग्राह्य धरली जाणार आहे. एकूण एक कोटी सात लाख मतदार या निवडणुकीत मतदान करणार असून त्यांच्यासाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. निवडणुका ईव्हीएमवरच होणार असून मतदारांना मतदान केंद्र आणि यादीतील नाव शोधण्यासाठी मोबाईल ॲपची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे. महाविकास आघाडी म्हणजे मविआ आणि मनसेनं अलीकडेच दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली होती. या पार्श्वभूमीवर आयोगानं विशेष टूल विकसित केला आहे. त्यानुसार संभाव्य दुबार मतदारांच्या नावासमोर दोन स्टार चिन्ह दिसेल. संबंधित मतदारांची चौकशी निवडणूक अधिकारी करतील आणि तो मतदार नेमकं कुठे मतदान करणार हे आधीच निश्चित केलं जाईल. जे प्रतिसाद देणार नाहीत त्यांना मतदानाच्या वेळी डिक्लरेशन भरावं लागेल, असं वाघमारे यांनी स्पष्ट केलं. मतटक्का वाढवण्यासाठी आयोगानं बत्तीस प्रकारचे जनजागृती कॅम्पेन राबवण्याचा निर्णय घेतला आहे. काही ठिकाणी गुलाबी मतदान केंद्र स्थापन केली जाणार असून त्याचे नियंत्रण संपूर्णपणे महिला अधिकाऱ्यांकडे असेल. राज्यात निवडणुका जाहीर होताच सर्व संबंधित भागात आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र नैसर्गिक आपत्तीच्या मदतीसाठी दिली जाणारी आर्थिक मदत आचारसंहितेपासून वगळण्यात आली आहे. मतदान केंद्रात मोबाईल नेता येईल, पण मतदान कक्षात मोबाईल नेण्यास मनाई असेल, असंही आयोगानं स्पष्ट केलं आहे.